काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा असे निर्देशच बावनकुळेंनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. काँग्रेस पक्षात काही शिल्लक राहिलं नाही असंही बावनकुळेंचं म्हणणं आहे. पुण्यात पदाधिकाऱ्यांच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. पाहूयात काय म्हणाले ते.
जेवढे काय दिसतील तुम्हाला तेवढे घेऊन या पार्टी. म्हणजे काय म्हटलं मी उदाहरण, आता काँग्रेस खाली करू टाका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे म्हटलो ना आम्ही, तुम्ही आपलं माझं काय होईल चक्करमध्ये नका राहू, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू टाका. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे.
तर अतिशय मोठं हे बावनकुळेंचं विधान आहे आणि यावरती आता राजकीय गोटातून प्रतिक्रिया सुद्धा यायला सुरुवात झाली आहे. सुप्रिया सुळेंनी आपली प्रतिक्रिया यावर दिलेली आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठं जायचं याचा अधिकार आहे, मात्र देशात ईडी, सीबीआय आणि अन्य यंत्र सरकारी यंत्रणांचा धाक दाखवत दडपशाही सुरू आहे अशी थेट टीका खासदार सुप्रिया सुळेंनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या विधानावर केली आहे.
एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक आहे. पण दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील, ई डी असेल, सी बी आय असेल, अनेक शंभर गोष्टी असतील, ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललं आहे खूप दुर्दैवी आहे आणि ह्याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही म्हणतात.
तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनीही प्रतिक्रिया दिली आहे. भाजपला दुसऱ्यांची घरं फोडण्याची सवय, त्यांनी स्वतःच्या कष्टाने स्वतःचं घर बांधावं असा सल्ला सुद्धा वडेट्टीवारांनी दिलाय.
कोणी म्हटल्यामुळं काँग्रेस खाली होत नाही. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा एक मानवतेचा धर्म आहे, माणुसकीचा धर्म आहे. आणि मानवता आणि माणुसकीचा धर्म जोपर्यंत शिल्लक आहे तो असे येतील किती जातील किती ते संपवू शकणार नाही. अरे घर बांधायचं असेल, तुमचं मजबूत करायचं असेल तर स्वतःच्या कष्टाने हक्काने जरा लोखंड सिमेंट घ्या, लोकांच्या घरून चोरून आणून स्वतःचं घर का बांधता? आणि ही मानसिकता मला वाटतं ही लोकशाहीसाठी आणि राजकीय दृष्ट्या हे प्रगल्भपणाचं नाही असं मी मानतो.